प्रत्येकाच्या आईवडिलांचं एक स्वप्न असतं की माझी लेकरं खूप शिकली पाहिजेत, त्यांना मोठी नोकरी लागली पाहिजे. पण अनेक कुटुंबांच्या स्वप्नांच्या या मोठमोठ्या अपेक्षांच्या ओझ्याखाली लेकरांच्या स्वप्नांची आणि स्वातंत्र्याची राखरांगोळी होते. अपेक्षांचे बर्डन आल्यामुळे विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याच्या अनेक बातम्या तुम्ही ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. पण आता सांगलीच्या आटपाडी येथून यापेक्षाही भयानक प्रकार समोर आला आहे. खाजगी क्लासच्या सराव परीक्षेमध्ये मुलीला कमी मार्क मिळाले म्हणून वडिलांनी तिला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीमुळे मुलीचा मृत्यू झाला आहे. ही घटना जेव्हा उघडकीस आली तेव्हा मुलगी बाथरूममध्ये पडली असं सांगण्यात आलं होतं. परंतु घटनेनंतर मुलीच्या आईने पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि तिच्या वडिलांना अटक करण्यात आली. पण असं काय घडलं होतं ज्यामुळे वडिलांनी मुलीला एवढी मोठी मारहाण केली आणि यामागे दुसरे काही कारण तर नाही ना? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. हे प्रकरण समजून घेण्यासाठी आपल्याला जरा निमशहरी किंवा ग्रामीण भागामध्ये जावं लागेल, कारण शहरी आणि ग्रामीण शिक्षण व्यवस्थेमध्ये फार मोठा फरक दिसून येतो. पण शहरामधील इंग्रजी शिक्षण पद्धतीचे लोन हळूहळू आता खेड्याकडे जाऊ लागले. 11वीला असतानाच डॉक्टर आणि इंजिनियर होण्यासाठीची तयारी सुरू केली जाते. त्यासाठी नीट आणि जेई यासारख्या परीक्षांसाठी प्रायव्हेट क्लास लावले जातात. क्लाससाठी मोठा खर्च केला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांवर एक प्रकारची जबाबदारी टाकली जाते असंच म्हणावं लागेल. या प्रकरणामध्ये सराव परीक्षेमध्ये मुलीला कमी मार्क मिळाले म्हणून शिक्षक असलेल्या वडिलांनी मुलीला बेदम मारहाण केली आणि त्यात तिचा जीव गेला. सांगली जिल्ह्यामधील आटपाडी तालुक्यामध्ये नेलकरंजी नावाचं गाव आहे. या गावामधून हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे वडील स्वतः एक शिक्षक आहेत आणि त्यांनी आपल्या मुलीला अशी वागणूक दिली आहे. खरं तर शिक्षक हे समाजाला घडवण्याचं काम करत असतात, पण एका शिक्षकानेच आपल्या मुलीला, 17 वर्षाच्या मुलीला निर्दयीपणे मारहाण केल्यामुळे, तिचा जीव घेतल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. नेमकं प्रकरण कसं घडलं सविस्तर जाणून घेऊया. सांगलीचे धोंडीराम भोसले हे नेलकरंजी गावामधील एका खाजगी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम करतात. या गावामध्ये भोसले कुटुंबाची चांगलीच प्रतिष्ठा आहे. धोंडीराम भोसले यांचे वडील भगवानराव भोसले हे त्याच खाजगी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, ज्या ठिकाणी धोंडीराम शिक्षक म्हणून काम करतात. भगवानराव भोसले हे गावचे माजी पोलीस पाटील राहिलेले आहेत. धोंडीराम यांची पत्नी असलेल्या प्रीती भोसले या नेलकरंजी गावच्या माजी सरपंच आहेत. धोंडीराम आणि प्रीती यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यांची मुलगी साधना सध्या 12वीच्या सायन्स शाखेमध्ये शिक्षण घेत होती. मुलगी खूप शिकली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजे असं तिच्या कुटुंबाला वाटत होतं आणि त्यासाठी तयारी सुरू केली होती. तिने डॉक्टर झालं पाहिजे यासाठी सगळेजण प्रयत्न करत होते. साधना सुद्धा कुटुंबाचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेत होती.
तिला 10वीच्या परीक्षेमध्ये जवळपास 95% गुण मिळाले होते. त्यामुळे कुटुंबाच्या तिच्याकडून असलेल्या अपेक्षा वाढत चालल्या होत्या. घरातील काम आणि इतर गोष्टींमुळे तिचा वेळ वाया जाऊ नये यासाठी वडिलांनी तिचे आटपाडीमधील एका हॉस्टेलमध्ये ॲडमिशन करून दिले होते. साधना अभ्यासासाठी तिकडेच राहायची. काही दिवसांपूर्वी 12वीची परीक्षा झाली आणि ती नेलकरंजी गावामधील आपल्या घरी राहायला आली. डॉक्टर होण्यासाठी नीटची पात्रता परीक्षा द्यावी लागते. साधनाने खासगी क्लासची सराव परीक्षा दिली होती. ती गावी आल्यानंतर घरी असताना नीटसाठीच्या या सराव परीक्षेचा निकाल लागला. या परीक्षेमध्ये साधनाला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले होते. वडिलांचा स्वभाव तापट असल्याने तिने घाबरत घाबरत वडिलांना ही सगळी हकीकत सांगितली, निकालाची बातमी दिली. परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर हे समजल्यानंतर साधनाच्या वडिलांना खूप राग आला. ते मुलीला टोचून बोलायला लागले. त्यामुळे अगोदरच घाबरलेल्या साधना आणि वडिलांमध्ये जोरदार वाद झाला. धोंडीराम भोसले तिच्यावरती जोरजोरात ओरडायला लागले, मी तुझ्यासाठी इतका खर्च केलाय आणि तू इतके कमी गुण घेतलेस, यामुळं असं कसं होणार, तू कशी शिकणार, असं असं तू डॉक्टर होणार आहेस का, अशा प्रकारचे प्रश्न त्यांनी रागामध्ये मुलीला विचारले. वडिलांनी असं म्हटल्यानंतर साधनाने धोंडीराम यांना या उलट उत्तर दिलं, पप्पा तुम्हाला सुद्धा शाळेमध्ये असताना कमी गुण मिळाले असतील ना, तुम्ही काय कलेक्टर झालात काय, शिक्षकच झालात ना. साधनाच्या उलट बोलण्यामुळे वडील धोंडीराम यांचा पारा चढला. रागाच्या भरात त्यांनी जात्यावरचा लाकडी खुंटा उपटला आणि त्या खुंट्याने तिला जबर मारहाण केली. तोंड पाठ लाल केली. तिच्या पोटावर सुद्धा लाथा मारल्या. साधनाच्या आईने तिला सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मात्र बराच वेळ धोंडीराम शांत बसले आणि अचानक साधनावरती तुटून पडले. त्यांनी बऱ्याच वेळा साधनाला मारहाण केली. या मारहाणीमुळे तिच्या अंगावर सूज आली होती. लाकडी खुंट्यामुळे शरीरावरती जखमा झाल्या होत्या. साधना रात्रभर रडत रडत झोपी गेली. रात्री एवढी मारहाण करूनही त्यांनी मुलीला दवाखान्यात घेऊन गेले पाहिजे असे त्यांना वाटलं नव्हतं. दुसरा दिवस उजाडला. या दिवशी योग दिवस असल्याने धोंडीराम भोसले सकाळी लवकरच शाळेतील कार्यक्रमाला निघून गेले. ती दुपारपर्यंत आपल्या बेडवर बेशुद्ध अवस्थेत पडून राहिली. सूर्य डोक्यावर आला तरी मुलगी अजून उठली नाही हे पाहून भोसले कुटुंब घाबरले. त्यांनी तिला सांगलीमधील एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी दुखापतीचे कारण विचारले असता ती बाथरूममध्ये पडली होती असं सांगण्यात आलं. डॉक्टरांनी तिची तपासणी केली, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. उपचार सुरू होण्यापूर्वीच साधनाचा मृत्यू झाला होता. पोस्टमार्टम करत असताना साधनाच्या शरीरावर बऱ्याच ठिकाणी मारहाणीच्या खुणा दिसून आल्या. पोस्टमार्टम रिपोर्टमधून साधनाचा मृत्यू अपघाती मृत्यू नसून मारहाणीमुळे झाला असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर मात्र साधनाची आई असलेल्या प्रीती भोसले यांनी पोलीस स्टेशन गाठले आणि तक्रार दाखल केली. पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी आरोपी वडिलांना धोंडीराम भोसले यांना लगेच अटक केली. धोंडीराम यांनी आपणच काल रात्री मुलीला मारहाण केल्याची कबुली दिली, पण शिक्षक असलेल्या वडील धोंडीराम भोसले यांच्या रागामुळे साधना भोसलेचा नाहक बळी गेला. वडिलांनी आपल्या मुलांकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, मात्र आपली स्वप्न मुलांवर थोपवणं आणि त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास देणं चुकीचं आहे. साधना अभ्यासात हुशार होती, तिला डॉक्टर व्हायचं होतं, पण त्यासाठी ती मेहनत सुद्धा जोरदार घेत होती. केवळ एका परीक्षेमध्ये मार्क कमी मिळाले आणि तिच्या आयुष्याची राखरांगोळी झाली. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक गोष्ट, सर्वात धक्कादायक बाब म्हणजे मारहाण करणारे वडील धोंडीराम स्वतः एक शिक्षक आहेत आणि त्यांनीच असं कृत्य केलंय. तिला जीवे मारून टाकलंय, पण प्रश्न इथेच संपत नाही. अजूनही आपल्या समाजामध्ये असे अनेक धोंडीराम आहेत जे आपल्या मुलांवर आपली स्वप्न बळजबरी लादून जाच करत आहेत. त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, ती म्हणजे आपण मुलांचे पालक आहोत, मालक नाहीत. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.